नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरातील 52 झोपडपट्टी शाहूनगर भागातील राजू शंकर पाथरवट, वय वर्ष 45, यांची आत्महत्या. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. आजारपणाच्या नैराश्यातून आत्महत्या केली असावी अशी नागरिकांमधून चर्चा. जयसिंगपूर येथील 52 झोपडपट्टीमधील राजू पाथरवट यांनी कृष्णा नदीत उडी टाकून केली आत्महत्या. मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास अंगावरील कपडे जयसिंगपूर येथील कृष्णा नदीच्या जॅकवेलजवळ आढळून आले. याची माहिती जयसिंगपूर पोलिसांना समजताच पोलिसांनी शोध मोहीम चालू केली. रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती, परंतु रात्र झाल्याने ही शोध मोहीम थांबवली गेली. बुधवारी सकाळपासून रेस्क्यू टीमनं शोध मोहीम चालू केल्यानंतर दुपारी 1:30च्या सुमारास राजू पाथरवट यांचा मृतदेह कृष्णा नदीच्या पात्रात आढळून आला. मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी शिरूर ग्रामीण रुग्णालय इथं पाठवण्यात आला असून पुढील पंचनामा पोलिसांच्याकडून केला जातोय. आजारपणाच्या नैराश्यातून आत्महत्या केली असावी अशी चर्चा नागरिकांच्यातून केली जाते. पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की राजू शंकर पाथरवट, वय वर्ष 45, राहणार 52 झोपडपट्टी, शाहूनगर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ यांना कॅन्सरचा आजार असल्यानं त्यांच्यावर औषधोपचार चालू होते. मयत राजू शंकर पाथरवट हे मयत अवस्थेत कृष्णा नदीचे पात्रात मिळून आल्यानं यातील वर्दीदार संतोष लक्ष्मण पाथरवट, वय 35 वर्षे, धंदा गवंडी काम, राहणार अरिहंत कॉलनी, जयसिंगपूर, तालुका शिरोळ यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली. त्याप्रमाणे गुन्हा दाखल.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.